नाशिकमधून शिवसैनिक मुंबईकडे रवाना झालेले आहेत. वर्धापन दिनानिमित्त शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण ऐकायला आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकडे जात आहोत असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं यश मिळाल्याचं देखील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि त्यासाठी आता नाशिकहून शिवसैनिक हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. हे दृश्य आहेत नाशिकची. मोठ्या संख्येनं गाड्यांच्या ताफ्यासह शिवसैनिक हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. नाशिकचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज 58वा शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण ऐकण्यासाठी नाशिकहून शिवसैनिक हे मुंबईकडे रवाना झाले.
साधारणतः आमच्या शहरात आणि जिल्ह्याकडनं एक 15,000 शिवसैनिक या कार्यक्रमासाठी आज निघताय दुपारी आता. आणि सर्वांना एक आतुरता की आज साहेब आज काय घोषणा करतात, कारण येणारी विधानसभा देखील ही फार महत्वाची आहे आणि साहेब आज काय घोषणा करते यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक आतुरतेने वाट बघत आहोत. साहेब नक्की काय साहेब जे बोलतील तो आमच्यासाठी सर्वात अंतिम आदेश असणार आहे. निश्चितपणे हे साहेबांनी त्यांचा परफॉर्मन्स या लोकसभेत दाखवून दिलेला आहे. साहेबांचा जो म्हणजे शिवसेनेचा जो स्ट्राईक रेट होता त्याच्यावरनं सर्व लोकांना कळून गेलंय की नकली शिवसेना नक्की कोणती आणि असली कोणती, यातला फरक लोकांना कळून गेलेला आहे.